कवितेचं नाव आहे आईचा रविवार. रविवारची सुट्टी आज आईला, जायचे आज दूर फिरायला. ठरवले आज भरपूर मनात, आई रमली घरच्या कामात. काही संपेना आईचे काम, फिरायला जाणे पण ठरले ठाम. काही संपेना आईचे काम, फिरायला जाणे पण ठरले ठाम. आवरसावर करणे, आवरसावर केले लवकर, कापणे पुसणे झाले भरभर. आवरसावर केले लवकर, कापणे पुसणे झाले भरभर. कामाची शेपटी लांबच लांब, कामाची शेपटी लांबच लांब. आई म्हणाली बाळा थांब, आई म्हणाली बाळा थांब. आईच्या कामाची यादी मोठी, आईला नसते कधीच सुट्टी, आईला नसते कधीच सुट्टी. कवितेचं नाव आहे.